श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. वटपौर्णिमा संपली की सर्वांना वेध लागतात ते आषाढी एकादशीचे. तर यावर्षी म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये आषाढी एकादशी कधी आहे, तिचा शुभ मुहूर्त काय आहे, तसेच महत्त्व, त्या पाठीमागे काय कथा आहे, आषाढी एकादशी का साजरी करतात, अशी बरीचशी माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर प्रत्येक महिन्याच्या शुक्ल व कृष्ण पक्षातील अकरावी तिथी ही एकादशी या नावाने ओळखली जाते. भगवान श्री हरी विष्णूंची अत्यंत प्रिय तिथी अशी तिची प्रसिद्धी आहे. प्रत्येक महिन्यात दोन याप्रमाणे वर्षातून चोवीस एकादशी येतात. उपवास व जागरण करून संपूर्ण दिवस हरिकीर्तनात घालवणे हे या दिवसाचे विशेष महत्त्व आहे. आषाढ महिन्यातील शुद्ध एकादशीस महाएकादशी किंवा शयनी एकादशी म्हणतात. या दिवशी विष्णू शयन करतात म्हणून शयनी असे नाव या एकादशीला पडले आहे. वर्षभरातील चोवीस एकादशीमध्ये या एकादशीचे एक विशेष असे महत्त्व आहे. या दिवशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज हे एकवटलेले असते. एकावर एक अकरा म्हणजे एकादशी, याचा अर्थ एकत्व सोडू नये. या दिवशी लंघन करणे, उपवास करणे याचा उद्देश आहे. लक्ष तिकडे न जाता भगवंताकडे राहावे. एकादशीच्या दिवशी तहान भूक हरपून जावी एवढे ईश्वर चिंतन करावे असे शास्त्र सांगते. आषाढी एकादशीस चातुर्मास प्रारंभ होतो. या दिवसापासूनच भाविक आणि स्त्री पुरुष अनेक नियम पाळतात. यावर्षी आषाढी एकादशीचा शुभ मुहूर्त काय आहे हे आपण यापुढे जाणून घेऊया. तर पंचांगानुसार आषाढी एकादशी तिथी मंगळवार सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होईल. तर ती बुधवारी सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजून दोन मिनिटांनी समाप्त होईल. हिंदू धर्मात उदयतिथीला महत्त्व आहे. त्यानुसार म्हणजेच उदयतिथीनुसार यावर्षी सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी देवशयनी म्हणजेच आषाढी एकादशीचे व्रत केले जाईल. तर आषाढी एकादशी व्रताचे पारण अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी होईल. या दिवशी व्रत पारणाची शुभ वेळ पाच वाजून चौतीस मिनिटांपासून ते आठ वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत असेल. वैकुंठ भुवनाच्या आधीपासून पंढरपूर अस्तित्वात आले अशी मान्यता असल्यामुळे पृथ्वीवरील सर्वात पुरातन तीर्थक्षेत्र म्हणून पंढरपूरचा उल्लेख केला जातो. पृथ्वीवरील केवळ दोनच तीर्थक्षेत्र नाश न पावणारी आहेत, एक म्हणजे काशी आणि दुसरे म्हणजे पंढरपूर. कारण या क्षेत्रांचा अविनाशी तत्व असा महिमा भगवान शंकर आणि विष्णू यांनी आपल्या अखंड वास्तव्याने कथन केला आहे. आषाढी एकादशी म्हटले की डोळ्यासमोर येते ती पंढरपूरची वारी. वारी करत आषाढी एकादशीला पंढरपुरातील विठ्ठलाचे दर्शन घेणे हा लाखो वारकऱ्यांना दरवर्षीची शिरस्ता आहे.
राज्यभरातील संतांच्या पालख्या नियोजित वेळेस ठिकठिकाणाहून निघून आषाढी एकादशीला पंढरपुरामध्ये पोहोचतात. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव या अभंगाची प्रचिती प्रत्येक वारकरी आणि विठ्ठल भक्त नित्यनेमाने घेत असतो. पंढरीचा विठ्ठल हा वारकऱ्यांचा श्वासच आहे. त्यांच्या नामाविना त्यांचे कोणतेच कर्म होत नसते. अशा भगवत भक्त असलेल्या वारकऱ्यांचा महासंगम पंढरपूर यात्रेच्या म्हणजेच वारीच्या निमित्ताने होत असतो. आषाढी एकादशीच्या दिवशी विठ्ठलाची ओढ लागलेली असते वारकऱ्यांना. पंढरपुरात विठू माऊलीचे दर्शन घेण्यासाठी वारकरी जातात. राज्यातील विविध भागातून लाखो वारकरी पायी पंढरपूरला जातात. तसेच अनेक संतांच्या पालख्या विविध ठिकाणाहून पंढरपूरमध्ये मार्गस्थ होतात. विठुनामाचा गजर, टाळ, मृदंग वाजवत वारकरी विठ्ठलाचे दर्शन घेतात. यानंतर आपण आषाढी एकादशीचे महत्त्व जाणून घेऊया. आषाढी एकादशीची तिथी संपल्यानंतर चातुर्मास सुरू होतो. या दिवसापासून पुढील चार महिने भगवान विष्णू निद्रावस्थेत जातात. या काळात शुभकार्य वर्ज्य केले जातात. पुरातन काळानुसार श्रीहरी विष्णूंनी या दिवशी वामन अवताराचे रूप धारण करून बळीराजाला पाताळात जाण्यास सांगितले. तसेच बळीराजाला त्याच्या राज्याचे संरक्षण करण्याचे वचनही दिले. बळीराजाला दिलेले वचन पाळण्यासाठी श्रीहरी विष्णू द्वारपाल म्हणून पाताळात जातात. हा काळ आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीचा मानला जातो. भगवान विष्णू आषाढी एकादशीच्या दिवशी बळीराज्यात जातात आणि कार्तिकी एकादशीला क्षीरसागरामध्ये परत येतात अशी मान्यता आहे. आषाढी एकादशी का साजरी करतात, त्या पाठीमागे नेमकी काय कथा आहे, आपण यापुढे जाणून घेऊयात. पुरातन काळानुसार मृदुमान्य नावाच्या राक्षसाने भगवान शंकराची आराधना करून त्यांना प्रसन्न केले. वरदान म्हणून त्यांनी मला कोणत्याही प्राण्याकडून मरण प्राप्त होणार नाही, झालेच तर स्त्रीच्या हातून व्हावे अशी इच्छा त्या राक्षसाने व्यक्त केली. वरदान प्राप्त झाल्यानंतर मृदुमान्य राक्षसाने सर्व देवांचा पराभव करून त्यांना बंदिस्त केले. भगवान विष्णूंना जिंकण्यासाठी वैकुंठाला जाऊन त्यांचाही पराभव केला. भगवान शंकरही आपल्या वरदानामुळे हताश झाले होते. त्यानंतर ब्रह्मा, विष्णू आणि महेश सर्व देव देवता एका पर्वताच्या गुहेत लपून राहिले. काही दिवसांनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांच्या श्वासातून एका देवीची उत्पत्ती झाली. तिने सर्व देवतांना अभय देऊन मृदुमान्याला मरण दिले. तिलाच एकादशी या नावाने ओळखू लागले. देवांनी तिची स्तुती केल्यानंतर तिने सांगितले की एकादशीच्या दिवशी व्रत केल्यामुळे त्यांची सर्व पापातून मुक्ती होईल. आषाढी एकादशीच्या दिवशी उपवास का करतात?
तर या दिवशी अनेक भाविक हा उपवास करतात. उपवासाच्या दिवशी विविध पदार्थांच्या चवया चाखायला मिळतात. आषाढ महिना हा पावसाच्या ऋतूमध्ये सुरू होतो. या महिन्यामध्ये प्राणीमात्रांसाठी हा काळ हा प्रजनन क्षमतेचा काळ समजला जातो. तसेच पचन बिघडवणारा देखील हा काळ असतो. म्हणून पुढील चार महिने अनेक व्रतवैकल्ये उपवासाच्या दृष्टीने केली जातात. त्यामुळे प्रकृती उत्तम राहण्यास मदत होते आणि त्यानंतर चातुर्मास सुरू होऊन अनेक भाविक मांसाहार पदार्थाचे सेवन वर्ज्य करतात. एकादशीचे हे उत्तम व्रत अवश्य करावे. हे व्रत ऐश्वर्य व मुक्ती देणारे व सर्वांना सुखदायक आहे. एकादशीचे महात्म्य वाचल्याने किंवा ऐकल्यामुळे मनुष्य सर्व पापातून मुक्त होतो. तर मला आशा आहे की आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला समजली असेल. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय हरी विठ्ठल लिहायला विसरू नका आणि आपले व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.